जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण बद्ध लक्षणं पाहत आहे. कालपर्यंत आपण 18 ओव्यांचा परामर्श पाहिला. पहिल्या भागामध्ये सलग 18 ओव्या पाहिल्या आणि काल त्यातील काही महत्त्वाच्या ओव्या जरा सखोलतेनं पाहिल्या. समर्थांची बद्ध लक्षणं सांगण्यामागची भूमिका आपण जरा विस्तृतपणे पाहिली की कशासाठी आणि कशा पद्धतीनं ते बद्ध लक्षणं सांगत आहेत. आता पुढच्या ओव्यांमध्ये समर्थांनी अनेक दोषांचं वर्णन केलेलं आहे, ते आपण शांत चित्तानं ऐकूया. ओव्यांच्या विवरणामध्ये जाण्याची आवश्यकताच नाही, इतक्या त्या ओव्या स्पष्ट आणि परखड आहेत. प्रत्येक ओवीच्या शेवटी या नावबद्ध असं समर्थ सांगत जातात. 19व्या ओवीपासून ते काय म्हणतायत आपण पाहूया. दया नाही, करुणा नाही, आर्जव नाही, मित्री नाही, शांती नाही, क्षमा नाही, या नावबद्ध. जे ज्ञानविषयी उणे तेथे कैची ज्ञानाची लक्षणे, बहुसाल कुलक्षणे, या नावबद्ध. नाना प्रकारीचे दोष करिता वाटे संतोष, बाष्कळपणाचा हव्यास, या नावबद्ध. जे गुण उत्तम पुरुषांमध्ये असणं गरजेचं आहे, अगदी त्याच्या उलट याचं वर्णन आहे बरं का. दया नाही, करुणा नाही, आर्जव नाही, कुणाशी मैत्री पण नाही. मागच्या निरूपणांमध्ये आपण पाहिलं की अशा बद्ध व्यक्तीला आपणच बरोबर आहोत असं वाटत राहतं आणि ज्याचा भाव अशा पद्धतीचा आहे त्याला मित्र असणं संभवत नाही. मैत्री होण्यासाठी सुद्धा अंतःकरणामध्ये एक प्रकारची प्रामाणिकता लागते. समोरची व्यक्ती जर प्रामाणिक नसेल तर त्या व्यक्तीबद्दल आपल्याला मित्रत्व येत नाही. बद्ध माणसाचं वर्णन करताना समर्थ म्हणतात की दया, करुणा, आर्जव वगैरे गुण तर त्याच्याजवळ नसतातच, पण तो कुणाचा मित्रही असू शकत नाही. कसा असणार? जो स्वतः अभिमानानं आणि अहंकारानं व्यापून गेलेला आहे तो मैत्री करू शकत नाही.
इथं समर्थ थांबत नाहीत. समर्थ म्हणतात त्याच्या स्वतःपाशी शांती असत नाही आणि क्षमासुद्धा असत नाही. शांतीसाठी सुद्धा तुम्ही पहा, कुठेतरी थोडं का होईना समाधान असावं लागतं. ते जर चित्तामध्ये नसेल तर रात्रीची शांत झोपसुद्धा लागत नाही. बद्ध मनुष्य कायम अस्वस्थ असतो. शांती हा पदार्थ त्याच्यापाशी नाही. समर्थ म्हणतात, जे ज्ञानविषयी उणे तेथे कैची ज्ञानाची लक्षणे. आत्मज्ञान त्याला असत नाही हे आपण मागच्या निरूपणात पाहिलं. त्याला आत्मज्ञान असत नाही म्हणजे त्या मार्गानं तो जाण्याचा प्रयत्न करत नाही आणि साहजिकच त्याच्याजवळ ज्ञानाची लक्षणे असत नाहीत. शांती, समाधान, आर्जव, आनंद, तृप्ती ही ज्ञानाची एक प्रकारे लक्षणच आहेत. ज्ञान असलेला पुरुष या लक्षणांनी मंडित असतो. या कुठल्याही प्रकारचं लक्षण बद्धाजवळ आढळून येत नाही. समर्थ म्हणतात, ही लक्षणे तर त्याच्याजवळ नाहीतच, तर तो बहुसाल कुलक्षणे असतो, म्हणजे अनेक कुलक्षणांनी युक्त असा असतो. नाना प्रकारीचे दोष करिता वाटे संतोष असं समर्थ म्हणतात. म्हणजे दोषवृत्तीच त्याची असते. दोषयुक्त जी कर्मे आहेत ती करण्यामध्ये त्याला आनंद मिळतो. बाष्कळपणाचा हव्यास या नावबद्ध. बाष्कळपणा म्हणजे विनाकारण बडबड करत राहणे, कोणत्या ना कोणत्या विषयाला घेऊन सतत आपलं तोंड चालू ठेवणे. बद्ध व्यक्ती अशाच पद्धतीची असते. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. बहुकाम बहुक्रोध बहुगर्व बहुमद बहुद्वंद्व बहुखेद या नावबद्ध. बहुदर्प बहुदंभ बहुविषये बहुलोभ बहुकर्कश बहु अशुभ या नावबद्ध. बहुग्रामणी बहुमत्सर बहु असूया तिरस्कार बहुपापी बहुविकार या नावबद्ध. विस्तार करण्याची गरजही नाही, इतक्या परखड या ओव्या आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक ओवी श्रवण करताना आपण असे आहोत का हे ज्याचं त्यांना अंतरंगामध्ये तपासायचं आहे. क्रोध बहु असणं, गर्व, मद, काम, द्वंद्व, खेद अनेक दुर्गुण त्यांनी सांगितलेले आहेत आणि प्रत्येक दुर्गुणाच्या मागे बहु हा शब्द आहे. अतिप्रमाणात हे दुर्गुण असणं हे बद्धपणाचं लक्षण आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, साधक जेव्हा साधना मार्गावरती आहे तेव्हा तो अर्थातच सिद्ध नाही आहे. मुमुक्षुसुद्धा सिद्ध नाही आहे. त्याच्या ठिकाणी तळमळ मात्र आहे ईश्वर प्राप्तीची, स्वरूप प्राप्तीची. याचा अर्थ असा की काम म्हणा, क्रोध म्हणा किंवा मत्सर इत्यादी दोष मुमुक्षामध्ये सुद्धा असू शकतात, साधकामध्ये सुद्धा असू शकतात. त्यांचं प्रमाण त्या अवस्थेमध्ये पुष्कळ कमी आहे, हे महत्त्वाचं आहे. मुमुक्षाची किंवा साधकाची वाटचाल आत्मप्राप्तीकडे असल्यामुळं तो त्याच्या दोषांना आपोआपच बाजूला सारत पुढे जातो. बद्ध मात्र याच्या अगदी उलट आहे. त्याच्याजवळ या सर्व दोषांचं भांडार आहे. म्हणून समर्थांनी बहु असा शब्द वापरलेला आहे. ते पुढं काय म्हणतायत पहा. बहु अभिमान बहु ताठा, बहु अहंकार बहु फाटा, बहु कुकर्मांचा साठा या नावबद्ध. बहु कापट्य वादविवाद, बहु कुतर्क भेदाभेद, बहु क्रूर कृपामंद या नावबद्ध. बहु निंदा बहु द्वेष, बहु अधर्म बहु अभिलाष, बहु प्रकारीचे दोष या नावबद्ध. बहु भ्रष्ट अनाचार, बहु नष्ट एकंकार, बहु अनित्य अविचार या नावबद्ध. बहु निष्ठुर बहु घातकी, बहु हत्यारा बहु पातकी, तपीळ कुविद्या अनेकी या नावबद्ध. बहु दुराशा बहु स्वार्थी, बहु कळह बहु अनर्थी, बहु डाईक दुर्मती या नावबद्ध. दोषांची अक्षरशः यादी समर्थ देत आहेत. भ्रष्ट म्हणू नका, अनाचारी म्हणू नका, अभिलाष धरणारा म्हणू नका, निंदा द्वेष करणारा म्हणू नका. अभिमान आणि अहंकार तर समर्थांनी स्पष्ट सांगितलाच. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. बहु कल्पना बहु कामना, बहु तृष्णा बहु वासना, बहु ममता बहु भावना या नावबद्ध. बहु विकल्पी बहु विषादी, बहु मूर्ख बहु संबंधी, बहु प्रपंची बहु उपाधी या नावबद्ध. बहु वाचाळ बहु पाषंडी, बहु दुर्जन बहु थोतांडी, बहु पैशून्य बहु खोडी या नावबद्ध. थोटांडपणा, वाचाळता, दुर्जन वृत्ती किंवा चहाडी करणं, निंदा करणं, खोडसाळपणा करणं, एकापेक्षा एक दुर्गुण समर्थ सांगत आहेत. मगाशच्या ओळीत तर ते म्हणाले, अत्यंत विकल्पी जो आहे, मूर्ख जो आहे किंवा नातलगांचा प्रपंचाचा हव्यास ज्याला आहे तो बद्ध आहे.
समर्थ म्हणतात, बहु अभाव बहु भ्रम बहु भ्रांती बहुतम बहु विक्षेप बहुविराम या नावबद्ध. नास्तिकपणा म्हणा, श्रम किंवा भ्रांती, तमोगुणामध्ये व्यापून राहणं, पसाऱ्याची आवड असणं, आळस जवळचा वाटणं, ही सगळी बद्धपणाची लक्षणं आहेत. बहुकृपण बहुखंदस्ती बहु आदखणा बहुमस्ती बहु असत्क्रिया व्यस्ती या नावबद्ध. अतिशय कृपण, कंजूषपणा ज्याच्या अंगामध्ये आहे, अत्यंत दांडगा आहे आणि मत्सरानं भरलेला आहे, मस्तीनं भरलेला आहे, असा व्यक्ती बद्ध आहे. आणि जो व्यक्ती कर्म करत असताना शास्त्राचा, धर्माचा विचार करत नाही तो बद्ध समजावा असं स्पष्टपणे समर्थ म्हणतायत. परमार्थविषयी अज्ञान, प्रपंचाचे उदंड ज्ञान, नेणे स्वये समाधान या नावबद्ध. प्रपंचाबद्दल त्याला पुष्कळ ज्ञान असतं, वेगवेगळ्या क्षेत्रांमधलं ज्ञान असणं काही चुकीचं नाही, पण त्याच्या जीवनाकडे जर पाहिलं तर तो स्वतः असमाधानी असतो, अतृप्त असतो, व्यग्र असतो, अस्वस्थ असतो, मत्सरानं भरलेला असतो. अशी व्यक्ती बद्ध आहे असं समर्थ म्हणतायत. सगळं प्रापंचिक ज्ञान त्याला आहे, पण परमार्थाबद्दल अज्ञान आहे, असमाधानी वृत्ती आहे, असा हा बद्ध. प्रत्येक दुर्गुणाच्या खोलात जाण्याची मुळीच गरज नाही. आपला आपल्याशी आपण विचार केला तर लगेच कळून येईल की समर्थांना बद्ध दशा कशा पद्धतीनं सांगायची आहे. पुढच्या ओव्या पहा, ते काय म्हणतात. परमार्थाचा अनादर, प्रपंचाचा अत्यादर, संसार भार जोजार या नावबद्ध. सत्संगाची नाही गोडी, संत निंदेची आवडी, देहबुद्धीची घातली बेडी या नावबद्ध. हाती द्रव्याची जपमाळ, कांता ध्यान सर्व काळ, सत्संगाचा दुष्काळ या नावबद्ध. नेत्रिये द्रव्यदारा पहावी, श्रवणी द्रव्यदारा ऐकावी, चिंतनी द्रव्यदारा चिंतावी या नावबद्ध. काया वाचा आणि मन, चित्तवित्त जीव प्राण, द्रव्यदारेचे करी भजन या नावबद्ध. इंद्रिय करून निश्चळ, चंचळ होऊ नेदी पळ, द्रव्यदारेसी लावी सकळ या नावबद्ध.
द्रव्य म्हणजे अर्थातच पैसा किंवा पैशासंबंधीच्या गोष्टी. पैशानं आपण घेऊ शकतो अशा सर्व गोष्टी द्रव्यामध्ये येतात. आणि दारा म्हणजे स्त्री. जो पैसा, तत्संबंधी वस्तू आणि स्त्री याच्याच विचारांमध्ये असतो तो बद्ध आहे असं समर्थांनी सांगितलंय. काय म्हणतायत ते पहा. हाती द्रव्याची जपमाळ, कांता ध्यान सर्व काळ. मनामध्ये स्त्रीचेच विचार आणि हाती द्रव्याची जपमाळ म्हणजे पैसा कसा कमवावा, आणखीन किती कमवावा, कोणकोणत्या मार्गांनी कमवावा, कसा कसा साठवून ठेवावा याबद्दलचेच विचार. कायम पैसा आणि तत्संबंधी वस्तूंचे विचार. गाडी, जमीन जुमला, दागदागिने, वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणुका, सतत याबद्दलचेच विचार. सत्संगाची आवड नाही, परमार्थाबद्दल आदर नाही, संतांबद्दल आदर नाही, संत निंदा करण्याची हौस, शिवाय देहबुद्धीची जणू बेडी पडली आहे अशी दयनीय अवस्था. समर्थांनी अत्यंत परखड शब्द वापरलेले आहेत, पण समाजाचा, लोकांच्या मानसिकतेचा त्यांचा सखोलतेनं अभ्यास आहे म्हणून ते एवढं सांगू शकले. अर्थातच ते ज्ञानी पुरुष तर आहेतच, पण असे ज्ञानी पुरुष विरळ असतात जे समाजाला ओळखून असतात, प्रत्येक व्यक्तीच्या मानसिकतेला जाणून असतात आणि त्या मानसिकतेच्या अंगानं उपदेश करतात. इंद्रिय करून निश्चळ चंचळ होऊ नेदी पळ, द्रव्यदारेसी लावी सकळ या नावबद्ध, असं ते म्हणतायत पहा. इंद्रियांची एकाग्रता त्याला करता येते, पण तो कुठल्या ठिकाणी ती करतो? द्रव्यदारा याच्या चिंतनाच्या ठिकाणी. खरं म्हणजे हे एकीकरण भगवत स्मरणामध्ये झालं पाहिजे, पण त्याच्या अगदी उलट ही अवस्था. समर्थ थांबत नाहीत. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. द्रव्यदारा तेची तीर्थ, द्रव्यदारा तोची परमार्थ, द्रव्यदारा सकळ स्वार्थ म्हणे तो बद्ध. व्यर्थ जाऊ नेदी काळ, संसार चिंता सर्व काळ, कथा वार्ता तेची सकळ या नावबद्ध. नाना चिंता नाना उद्वेग, नाना दुःखाचे संसर्ग, करी परमार्थाचा त्याग या नावबद्ध. घटिका पळ निमिषभरी, दुश्चित्त नव्हता अंतरी, सर्व काळ ध्यान करी द्रव्यदारा प्रपंचाचे. तीर्थयात्रा दान पुण्य, भक्तिकथा निरूपण, मंत्रपूजा जपध्यान सर्वही द्रव्यदारा. जागृती स्वप्न रात्री दिवस, ऐसा लागला विषये ध्यास, नाही क्षणाचा अवकाश या नावबद्ध.
आपल्या स्त्रीविषयीच्या आणि पैशाविषयीच्या वासना यांनी ही बद्ध व्यक्ती भरलेली असते. दुसरं कशाचं चिंतनच त्याच्या जीवनामध्ये नाही. समर्थ म्हणतायत, जणू काही द्रव्यदारा हेच त्याचं तीर्थ आहे, हाच त्याचा परमार्थ आहे. इथंपर्यंत ते म्हणतात की अशी बद्ध व्यक्ती या द्रव्यदारेच्या चिंतनाशिवाय दुसरं कशाचंही चिंतन करत नाही. सदा सर्व काळ त्याच विचारांमध्ये असते. त्यामुळं साहजिकच संसाराची चिंता त्याला सर्व काळ लागते. व्यर्थ जाऊ नेदी काळ, संसार चिंता सर्व काळ असे शब्द समर्थ वापरतात. अंतरामध्ये दुसरा कोणता विषयच नाही. कुठल्या मार्गांनी आपल्याला पैसा कमवता येईल आणि स्त्रीचं चिंतन हे दोनच विषय अंतःकरणामध्ये. कुणाला असं वाटेल की मी पैशाचा इतका विचार करत नाही, पण सूक्ष्मतेनं आपलं अंतःकरण तपासून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपण स्पष्टपणे सरळपणे पैशाचा विचार करत नसलो तरी ज्या गोष्टीचं चिंतन करत असतो त्याचा संबंध पैशाशी असतो. कुणी जमिनीचं चिंतन करेल, कुणी गुंतवणुकीचं करेल, कुणी नवीन घर घेण्याच्या बाबतीतलं करेल, कुणी गाडीच्या बाबतीतलं, तर कुणी आणखी काही. चिंतन आपलं फिरतं ते पैशासंबंधींच्या वस्तूपाशी किंवा समर्थ म्हणतात तसं दारेपाशी म्हणजे स्त्रीपाशी. तीर्थयात्रा, दानपुण्य, भक्तिकथा निरूपण, मंत्रपूजा, जपध्यान सर्वही द्रव्यदारा असे शब्द समर्थ वापरतात. जसा एखादा भक्त तीर्थाच्या ठिकाणी जावा किंवा दान पुण्य त्यानं करावं, तसं या बद्ध व्यक्तीचं द्रव्यदारेच्या बाबतीतील चिंतन असतं. मनात दुसरं काहीही नाही, एकतर या गोष्टींचं चिंतन किंवा त्या गोष्टींबद्दल लागलेली काळजी, चिंता. असं हे बद्धदशेचं वर्णन समर्थांनी अत्यंत परखड भाषेत केलेलं आहे. स्वप्न जागृती या अवस्थांमध्ये रात्रंदिवस तो अक्षरशः विषयांमध्ये लोळत असतो असं समर्थ म्हणतात. साहजिकच आहे की ही अत्यंत हीन अशी दशा आहे, अत्यंत दुःख भोगणारी, कायम असमाधानामध्ये राहणारी. इथे मात्र समर्थांनी समासाचा शेवट केला आणि ते पुढच्या विषयाकडे वळले. समासाच्या शेवटी ते म्हणतात, ऐसे बद्धाचे लक्षण मुमुक्षपणी पालटे जाण, ऐकतेही ओळखण पुढिलिये समासी.
कालच्या निरूपणात आपण एक विषय पाहिला की ही जर बद्ध लक्षणे आहेत तर बद्धाचं काय व्हायचं, पुढे त्याला आधार कशाचा? आणि असं पाहिलेलं होतं आपण की समर्थ त्याविषयी भाष्य पुढे करतायत. हेच ते भाष्य आहे. व्यक्तीची बद्धदशा बदलते जेव्हा तो मुमुक्षत्वाकडे प्रवास करायला लागतो. मुमुक्ष लक्षणांचा अभ्यास जर त्यानं केला तर त्याची बद्ध लक्षणं लांब पळून जातात. मुमुक्षु लक्षणं अत्यंत महत्त्वाची आहेत, ती विस्तृतपणे आपण पाहूयाच. पण या मुमुक्षु लक्षणांचं वैशिष्ट्य असं की मुमुक्षु कसा असतो हे तर समर्थांनी सांगितलंच, पण त्याचा जर आपण अभ्यास केला तर आपली दशा पालटते. इथं समर्थ काय म्हणतात पहा, ऐसे बद्धाचे लक्षण मुमुक्षपणी पालटे जाणं. याचा अर्थ असा की मुमुक्षु लक्षणांचा जर अभ्यास केला तर बद्धतेकडून आपण मुमुक्षत्वाकडे प्रवास करू लागतो, आपल्या दशेमध्ये पालट घडतो. बद्ध आपण कसे आहोत हे तर आपण अनेक ओव्यांमधून आत्ता पाहिलं. दोषांचा अक्षरशः महासागर. एक प्रश्न स्वाभाविक आहे की या दोषांमधून सुटका कशी करायची, आणि त्याचा उपाय म्हणजेच मुमुक्षत्वाचा अभ्यास आहे. आणि अर्थातच त्यासाठी ती लक्षणे जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणतात, ऐसे बद्धाचे लक्षण मुमुक्षपणी पालटे जाणं, ऐकतेही ओळखणं पुढीलिये समासी. पुढच्या समासामध्ये आपण या मुमुक्षु लक्षणांकडे विस्तृतपणे पाहूया. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्धलक्षण नाम समास सातवा श्रीराम. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.